तर आज आपण बनवणार आहोत भडंग. तर भडंगचा कुरमुरा हा काय होतो, थोडासा बुटका असतो आणि मध्ये थोडासा जाडसर असतो. तर असा कुरकुरीत भ भडंगचा कुरमुरा असला पाहिजे. तर हा शक्यतो सांगली आणि कोल्हापूर भागामध्येच भडंग बनवलं जातं. तर आता आपण हे जवळजवळ अर्धा किलोच्या थोडे पुढे कुरमुरे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते. तर आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता हा मसाला पूर्ण आपण बारीक करून घेणार आहोत. एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीसोप घेतलेली आहे आणि आपण ज्या डाळ्या वापरतो चिवड्यामध्ये त्या घातलेल्या आहेत. साखर घेतली आहे अर्धा चमचा, आमचूर पावडर घेतलेली आहे, ठेचून लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, कढीपत्ता घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा भडंग मसाला बनवून घेऊया. हे मिक्सरमधून पहिल्यांदा एकदम बारीक करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. तर आपण दीड दीड चमचा पावडर घालून घेतलेली आहे लाल मिरची पावडर. आता आपण चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि हा मसाला मिक्सरला एकदम बारीक पूड करून घेणार आहोत. तर आपला एकदम बारीक असा भडंग मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण चिवडा बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. आता आपण तेल घालू आणि तेल थोडंसं गरम झालं की आपण शेंगदाणे त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे छान असे आपल्याला कडक करून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित असे आपण शेंगदाणे कडक करून घेऊया. आता आपले शेंगदाणे छान असे कडक झालेले आहेत. जरा कडकच करून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे आपल्याला भडंगमध्ये ते छान लागतात. तर आता मी हे शेंगदाणे काढून घेते. तर आता आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे तर तो लसूण घालून घेणार आहोत. शक्यतो लसूण अशाच प्रकारे ठेचून घेतलेला असतो. तर आपण छान असं लसूण लालसर रंगावर कडक करून घ्यायचा आहे. एकदम मऊ लसूण ठेवायचा नाही, कारण काय होतं नंतर भडंग मऊ पडण्याची शक्यता असते. म्हणून छान असं आपल्याला लसूण कडक करून घ्यायचा आहे. छान असा सोलून घेतलेला आहे मी लसूण आणि ठेचून घेतलेला आहे. तर मी छान असं सोनेरी रंगावर त्याला तळून घेते. तर आपला लसूण छान असा तड तडलेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेणार आहोत. शक्यतो अर्धा टेबलस्पून जिरं घालून घ्या, मोहरी घालून घ्या थोडीशी. मोहरी आणि जिरं आपले छान असं तडतडलं की आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये जो कढीपत्ता आहे तो कढीपत्ता घालून घेणार आहोत. तर आता आपला कढीपत्ताही घालून झालेला आहे. आपला कढीपत्ताही छान असा तळून झालेला आहे, एकदम खळखळ असा कढीपत्त्याचाही आपल्या आवाज येत आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता लाल तिखट परत तेलामध्ये घालून घेणार आहोत. आपण अर्धा किलो तिखट आहे त्याच्यामुळं आता आपण अर्धा किलो कुरमुरे आहेत त्याच्यामुळं आपण एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आणि आता आपण चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आता आपलं मीठही घालून झालेलं आहे. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण जो भडंग मसाला तयार केलेला आहे तो भडंग मसाला आता याच्यामध्ये घालून घ्यायचा. संपूर्ण भडंग मसाला घालून घ्यायचा. आपलं प्रमाण बरोबर आहे अर्धा किलोसाठी. हे कुरमुरे अर्धा किलोला अगदी थोडेसे वरती होते. तर आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत ते शेंगदाणे आपण त्याच्यावरती घालून घेणार आहोत कुरमुऱ्यांवरती. आणि जे आता मसाला आपला तयार झालेला आहे तो मसालाही आपण आता याच्यावरती घालून घेऊया. व्यवस्थित असा मिक्स करून हा मसाला आपण त्याच्यावरती टाकून घेऊया. आता हे आपलं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मी छान असं मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हे थोडंसं गरम असल्यामुळं काय होतं, याला वेळ लागेल, तर मी आपलं हाताने छान असं मिक्स करते आणि तुम्हाला दाखवते. तर आता अशा प्रकारे आपलं भडंग तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे भडंग तयार करून बघा. तर आपण भडंगसाठी जी मिरची वापरलेली आहे तर ती काश्मीरी मिरची आणि लवंगी मिरची अशी मी डंखावर जाऊन बारीक करून आणली होती आणि त्याचं लाल तिखट आपण इथं वापरलेलं आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.